आपल्या पलूसमध्ये कीर्ती sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती sales and mobile gallery, Meenakshi चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
सूर्यावर धोकादायक बेचाळीस चौऱ्याहत्तर डागांचा अवकाशभर धुमाकूळ. आपला सूर्य सध्या शांत नसून खूपच ॲक्टिव्ह झाला आहे. पृथ्वीच्या दिशेने तोंड केलेल्या त्याच्या पृष्ठभागावर सध्या डागांची गर्दी झाली असून यातील सर्वात मोठा आणि धोकादायक डाग ए आर बेचाळीस चौऱ्याहत्तर याने अवकाशात शक्तिशाली स्फोट करून खळबळ उडवून दिली आहे. हे डाग म्हणजे सूर्याच्या पृष्ठभागाचे थंड भाग आहेत, जे सूर्याच्या अतिशक्तिशाली चुंबकीय क्षेत्राच्या ताणामुळे तयार होतात. जेव्हा हे चुंबकीय क्षेत्र अचानक तुटते, तेव्हा प्रचंड ऊर्जा बाहेर फेकली जाते, ज्याला आपण सौर ज्वाला म्हणतो. सध्याचा सर्वात मोठा आणि गुंतागुंतीचा डागांचा समूह ए आर बेचाळीस चौऱ्याहत्तर हा याच तणावाचे केंद्र बनला आहे. या गटाने नुकताच एक्स क्लासचा महाभयंकर स्फोट घडवून आणला आहे. हा एक्स क्लास स्फोट सर्वात शक्तिशाली मानला जातो, ज्यामुळे पृथ्वीच्या दिशेने प्रचंड ऊर्जा आणि सौर वादळ coronal mass ejection C M E फेकले गेले आहे. ए आर बेचाळीस चौऱ्याहत्तरने पाठवलेले हे शक्तिशाली सौर वादळ. ए आर बेचाळीस चौऱ्याहत्तरने पाठवलेले हे शक्तिशाली सौर वादळ आज अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पृथ्वीच्या चुंबकीय क्षेत्राला धडकण्याची शक्यता आहे. यामुळे रेडिओ लहरी, जी पी एस सिग्नल आणि काही उपग्रहांचे दळणवळण काही काळासाठी विस्कळीत होऊ शकतं. तर दुसरीकडे उत्तर गोलार्धात राहणाऱ्या लोकांना आकाशात ध्रुवीय प्रकाशाची ॲरोराची अद्भुत आतिषबाजी पाहण्याची संधी मिळू शकते. केवळ ए आर बेचाळीस चौऱ्याहत्तरच नाही, तर सूर्यावरील इतर डागांचे गट जसे ए आर बेचाळीस शहात्तर आणि ए आर बेचाळीस पंच्याहत्तर हे मध्यम आकाराचे गट आणि वेगाने वाढत असलेला ए आर बेचाळीस सत्याहत्तर या डागांवरही शास्त्रज्ञांचे बारीक लक्ष आहे, कारण तेही स्फोट करण्याची क्षमता ठेवतात. शास्त्रज्ञांच्या मते सध्या सूर्य आपल्या अकरा वर्षाच्या सौरचक्राच्या कमाल टप्प्यावर असल्याने आगामी काळात अशा घटनांमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. सामान्य नागरिकांनी काळजी करण्याचं कारण नाही, कारण पृथ्वीचे कवच आपले संरक्षण करते. पण दूरसंचार आणि वीज कंपन्यांनी सतर्क राहणे आवश्यक आहे.